नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा जो कन्व्हर्जन राऊंड होणार आहे, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये ओपन म्हणजेच खुला प्रवर्गाची किती पदे भरले जाणार आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फक्त जिल्हा परिषद मराठी माध्यमातील आणि महानगरपालिकेतील मराठी, हिंदी, इंग्लिश व उर्दू माध्यमामध्ये ओपन प्रवर्गाची किती पदे रिक्त आहेत हे पाहणार आहोत. यामध्ये जिल्हा परिषदमधील उर्दू माध्यमाची ओपन प्रवर्गाच्या जागाचा जागेचा समावेश नाही आहे. बघा, जिल्हा परिषद वर्धा वर्धा येथे एकोणतीस पदांची जाहिरात होती. माजी सैनिक ओपन प्रवर्गातील एकोणतीस पदाची शिफारस होती, सॉरी एकोणतीस पदांची जाहिरात होती, त्यापैकी शून्य पदं भरण्यात आलीत. म्हणजे ही जी एकोणतीस पदं आहेत यामधील दहा टक्के पदे ही कपात कपात होऊन म्हणजेच एकोणतीसमधली तीन पदे कपात होतील आणि सव्वीस पदे हे ओपन सर्वसाधारणला करवण कन्वर्ट होतील. त्यानंतर जनरल अंशकालीनमधील एकोणवीस पदे, त्यानंतर जनरल स्पोर्टमॅन म्हणजेच खेळाडूची दहा पदांची जाहिरात होती, त्यापैकी दोनच उमेदवारांची शिफारस झाली आणि आठ उमेदवार हे खेळाडू मिळाले नाहीत. त्यामुळे जिल्हा परिषद वर्ध्यामधील माजी सैनिकाच्या सव्वीस पदे, अंशकालीनची एकोणीस पदे तर खेळाडूची आठ पदे ही मिळून जवळपास वर्ध्यातील त्रेपन्न पदे ही रिक्त आहेत. बघा, यानंतर जिल्हा परिषद जळगाव येथे ओपन प्रवर्गाची तेरा पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सांगली येथे दोन पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा तेरा पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद वाशिम एक पद रिक्त आहे. जिल्हा परिषद वर्धा छप्पन्न पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नागपूर येथे एकशे आठ पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद भंडारा येथे प्राथमिकची छप्पन आणि सेकंडरीची चार, सेकंडरी म्हणजेच एक ते आठचीच पदे आहेत ती, अशी भंडारा येथे साठ पदे. जिल्हा परिषद गोंदिया चौपन्न पदे. जिल्हा परिषद गडचिरोली येथे एक पद रिक्त आहे.
जिल्हा परिषद चंद्रपूर अठरा पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद यवतमाळ अठ्ठ्याऐंशी पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नांदेड येथे पाच पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद परभणी येथे तीन पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जालना तेरा पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रायगड एकशे चौऱ्याहत्तर पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद अहमदनगर सहा पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद लातूर येथे नऊ पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सातारा येथे पंचवीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सातारा पंचवीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरी दोनशे पंचवीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे सत्तावन्न पदे रिक्त आहेत आणि जिल्हा परिषद कोल्हापूर येथे दोन पदे रिक्त आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, सर्व जिल्हा परिषद मिळून ओपन प्रवर्गासाठी जवळपास नऊशे त्रेपन्न पदे रिक्त आहेत. ही नऊशे त्रेपन्न पदे माजी सैनिक, अंशकालीन, खेळाडू आणि प्रकल्पग्रस्त हे जे उमेदवार मिळाले नाहीत, हे उमेद या उमेदवारांच्या जागी या जागा ओपन प्रवर्गातील सर्वसाधारणला कन्व्हर्ट होणार आहेत आणि यालाच आपण कन्व्हर्ट राऊंड असे म्हणतो. यामधील माजी सैनिकाचे दहा टक्के पदे कपात होतील आणि या दहा टक्के कपात आपण या पदांमध्ये केलेली नाही आहे. या यानंतर मित्रांनो, आपण महानगरपालिकेमधील ओपन प्रवर्गाची कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती पदे रिक्त आहेत हे पाहणार आहोत. बघा, महानगरपालिका चंद्रपूर येथे तीन पदे रिक्त आहेत. महानगरपालिका नाशिक चार पदे रिक्त आहेत. नवी मुंबई महानगरपालिका तीन पदे रिक्त आहेत. ठाणे महानगरपालिका येथे दोन पदे रिक्त आहेत आणि हे दोन पदे हिंदी माध्यमासाठी आहेत. ठाणे महानगरपालिकेमध्ये मराठी माध्यमाची बारा पदे रिक्त आहेत. महानगरपालिका मीरा भाईंदर येथे पाच पदे रिक्त आहेत, ही मराठी माध्यमाची आहेत. त्यानंतर महानगरपालिका मुंबई सबर्बन येथे नव्वद पदे ही इंग्लिश माध्यमाची रिक्त आहेत, इंग्लिश माध्यम ओपन प्रवर्गासाठी. त्यानंतर सत्तर पदे हे हिंदी माध्यमासाठी आहेत, एकोणीस पदे हे मराठी माध्यमासाठी आहेत. त्यानंतर पुणे महानगरपालिका येथे पंधरा पदे हे इंग्लिश माध्यमासाठी रिक्त आहेत आणि पुणे महानगरपालिका येथे मराठी माध्यमाची अठरा पदे रिक्त आहेत. मीरा भाईंदर येथे उर्दू माध्यमाची तीन पदे रिक्त आहेत. पिंपरी चिंचवड महान पिं पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे सेकंडरीची एक पद रिक्त आहे.
त्यानंतर पिंपरी चिंचवड येथे दोन पदे रिक्त आहेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका येथे सहा पदे रिक्त आहेत. असे सर्व महानगरपालिका मिळून जवळपास दोनशे एकावन्न पदे ही ओपन प्रवर्गासाठी रिक्त आहेत. यानंतर नगर परिषदेविषयी आपण माहिती पाहणार पाहणार आहोत. नगर परिषद गडचिरोली येथे एक पद रिक्त आहे. नगर परिषद कराड येथे दोन पदे रिक्त आहेत. नगर परिषद रत्नागिरी येथे दोन पदे रिक्त आहेत. नगर परिषद इ इचलकरंजी येथे तीन पदे रिक्त आहेत. नगर परिषद तासगाव येथे एक पद पद रिक्त आहे. अशी सर्व नगर परिषद मिळून जवळपास नऊ पदे रिक्त आहेत आणि ही नऊ पदे मराठी माध्यमाची रिक्त आहेत. बघा मित्रांनो, ओपन प्रवर्गाची मराठी माध्यमाची एक ते आठ एक ते आठसाठी मराठी माध्यमाची जिल्हा परिषदमधील नऊशे त्रेपन्न पदे, महानगरपालिकेत मराठी माध्यमाची ब्याऐंशी पदे रिक्त आहेत आणि नगर परिषदमधील नऊ पदे रिक्त आहेत. अशी सर्व मिळून जिल्हा परिषद, महानगरपालिका व नगर परिषद मिळून एक हजार चौवेचाळीस पदे ही ओपन प्रवर्गाची मराठी माध्यमाची रिक्त आहेत. तसेच मित्रांनो, जिल्हा परिषदमधील नऊशे त्रेपन्न पदे मराठी माध्यमाची, महानगरपालिकेतील दोनशे एक्कावन्न जी पदे रिक्त आहेत ही दोनशे एक्कावन्न पदे मराठी माध्यम, हिंदी माध्यम, इंग्लिश माध्यम आणि उर्दू माध्यमाची आहेत. तर नगर परिषदमधील नऊ पदे ही मराठी माध्यमाची आहेत. अशी सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका व नगर परिषद मिळून ओपन प्रवर्गाची जवळपास बाराशे एक तेरा पदं म्हणजेच एक हजार दोनशे तेरा पदं हे ओपन प्रवर्गाची रिक्त आहेत. या एक हजार दोनशे तेरा पदांमध्ये आपण माजी सैनिक दहा टक्के पदांची कपात धरलेली नाही. यामध्ये माजी सैनिकाचे दहा टक्के पद पद कपात होऊन जागा येतील. तसेच या पदामध्ये आपण जिल्हा परिषदमधील उर्दू माध्यमाची पदे पकडलेली नाहीत. धन्यवाद मित्रांनो.